तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर नागठाणे मैदानात मी चाललो आहे, निघतच आहे आता सध्या, थोडाच वेळात निघत आहे. तर कोणकोणते नंदी नाही येणार हे आधी तुम्हाला मी सांगून देतो. त्याच्या आधी आपण बक्षिसं पाहून घेऊ, किती बक्षिसं आहे मैदानात. तर मित्रांनो, हिंदकेसरीचे जे मैदान असते त्यामध्ये बक्षीस महत्त्वाचे नसते, त्यामध्ये महत्त्वाचा असतो मित्रांनो किताब. तर जो हिंदकेसरीचा किताब आहे तो किती पैसे देऊन मिळत नाही मित्रांनो. त्यामुळे इथं जे टॉपचे नंदी आहे ते नक्कीच येणार आहे. आणि काही नंदी जे आहे मित्रांनो, काल देसाई मैदानात पळाले होते, त्यामुळे त्यांना डबल पळणं शक्य नाही. कोणी कोणी बैल जे आहे ते आराम घेता मित्रांनो. तर उद्या कोणकोणते जे टॉपचे नंदी नाही येणार ते मी तुम्हाला लास्टमध्ये सांगतोच. त्याच्या आधी बक्षीस आपण बघून घेऊ बॅनरवरती.
तर मित्रांनो, पहिला बक्षीस आहे 1,00,111 रुपये, दुसरा बक्षीस आहे 70,111 रुपये, तिसरा बक्षीस मित्रांनो 50,111 रुपये, चतुर्थ बक्षीस मित्रांनो, चतुर्थ बक्षीस जे आहे मित्रांनो तो आहे 30,111 रुपये आणि जो पाचवा बक्षीस आहे मित्रांनो तो आहे 20,111 रुपये. नंतर सहावा बक्षीस आहे मित्रांनो 10,111, सातवा आहे 7,111 रुपये.
मित्रांनो, जसं की मी पहिले स्टार्टिंगला बोललो की हिंदकेसरी मैदानात बक्षीस महत्त्वाचे नसते मित्रांनो, महत्त्वाचे असते या मैदानातली किताब. जो हिंदकेसरीचा किताब आहे तो भेटत नाही. तर चला कोणकोणते बैल नाही येणार ते बघून घेऊ शॉर्टकटमध्ये.
तर मित्रांनो, पहिला बैल जो मैदानात नाही येणार तो म्हणजेच भुंगा. भुंगा काल मित्रांनो देसाई मैदानात होता बिंजोडसाठी, लखनसोबत त्यानं बिंजोड केली, तो पण मैदानात नाही दिसणार आहे. दुसरा म्हणजेच दॉर्लीचा हरण्या, हरण्या पण मित्रांनो तिथं होता बिंजोडसाठी. नंतर आहे मित्रांनो घोटकरांचा सर्जा, तो पण तुम्हाला मैदानात नाही दिसणार मित्रांनो. त्याच्यानंतर येते मित्रांनो आपला सुंदर म्हणजेच कॉकटेल, तो पण मैदानात नाही दिसणार. त्याच्यानंतर येते मित्रांनो दशम हिंदकेसरी बकासूर आणि त्याच्यानंतर येते आपला मथुर. तर हे जे बैल आहे मित्रांनो हे तुम्हाला आजच्या मैदानात नाही दिसणार आहे मित्रांनो नागठाणे मैदानात.
तर मित्रांनो, आणखी काही नंदी आहे जे मैदानात दिसणार नाही, पण आपला व्हिडिओ लांब होणार आणि टाईम होणार मैदानात जाण्यासाठी आपल्याला. तर चला मैदानात भेटूया मित्रांनो. जय शिवराय आणि जय महाराष्ट्र.